नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. मे महिन्यातील हा पहिला शनिवार, स्वरचित gajhal सादर करण्याचा हा दिवस. परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय pravinpujari सर, तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून आज मी माझी स्वरचित gajhal सादर करते आहे. gajhal आहे <clears throat> वनहरणी वृत्तातील. गझलेचे शीर्षक आहे राम मंदिर ते राष्ट्रमंदिर. राम मंदिर ते राष्ट्रमंदिर. <clears throat> नववर्षाचा चैतन्याचा दिवस उगवला गुढीपाडवा. नववर्षाचा चैतन्याचा दिवस उगवला गुढीपाडवा. देश घडविण्या आजपासुनी, <clears throat> देश घडविण्या आजपासुनी श्रीरामाचे चरित आठवा. बागेमधल्या प्राजक्ताचा, बागेमधल्या प्राजक्ताचा सदैव आपण ध्यास धरावा. बागेमधल्या प्राजक्ताचा सदैव आपण ध्यास धरावा. क्षणभंगुर बघ जीवन आहे, क्षणभंगुर बघ जीवन आहे, सत्कर्माने कीर्ती वाढवा. अवती भवती जनता आहे, अवती भवती जनता आहे, दारिद्र्याने बहु पिडलेली. मनात थोडी कणव ठेवणी, मनात थोडी कणव ठेवणी, दारिद्र्याचे ग्रहण सोडवा. मनात थोडी कणव ठेवणी, दारिद्र्याचे ग्रहण सोडवा. वाणीची तुझ ठेव मिळाली, वाणीची तुझ ठेव मिळाली, सतत नको तू सुरी चालवू. वाणीची तुझ ठेव मिळाली, सतत नको तू सुरी चालवू. प्रेमबंधने जुळव दुजांना, प्रेमबंधने जुळव दुजांना, रसनेत हवा तुझ्या गोडवा, रसनेत हवा तुझ्या गोडवा. आज उद्याचा विचार नाही, आज उद्याचा विचार नाही, इतरांसम तुझं व्हावे वाटे. आज उद्याचा विचार नाही, इतरांसम तुझं व्हावे वाटे. तेवढेच तू पाय पसरणे, तेवढेच तू पाय पसरणे, अंथरून बघ तुझे मानवा. तेवढेच तू पाय पसरणे, अंथरून बघ तुझे मानवा. नववर्षाचा चैतन्याचा दिवस उगवला गुढीपाडवा. देश घडविण्या आजपासून श्रीरामाचे चरित आठवा, श्रीरामाचे चरित आठवा, श्रीरामाचे चरित आठवा. धन्यवाद.